नमस्कार मित्रांनो, आज आपण गणित या विषयाचा अभ्यास कसा करावा आणि जो काही अभ्यास केला आहे ते लक्षात कसे ठेवाल. मग मित्रांनो काळजी करू नका, मी तुम्हाला गणित विषयाचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे त्याची काही टिप्स सांगणार आहे. त्या पद्धतीने जर तुम्ही गणिताचा अभ्यास केला तर तुम्हाला गणित हा विषय अवघड जाणार नाही. मित्रांनो, आपल्याला वाटते तेवढं गणित अवघड नाही आहे, ठीक आहे. मग त्यामध्ये थोडंसं आपल्याला प्रॅक्टिस करावा लागतो, ठीक आहे. मग आता बघा, या ठिकाणी आपल्याला गणित या विषयाचा अभ्यास कशा पद्धतीने करायचं त्याची थोडक्यात टिप्स आपण बघूया. आणि ती टिप जर तुम्ही फॉलो केले आणि त्यानुसार जर तुम्ही अभ्यास केला मित्रांनो तर शंभर टक्के तुम्हाला गणितात पैकीच्या पैकी मार्क मिळणार, ठीक आहे. तर मित्रांनो चला आपण बघूया कशा पद्धतीने टिप या ठिकाणी दिलेल्या आहे ते. बघा मित्रांनो, गणित विषयाचा अभ्यास कसा करावा. तर मग सर्वात आधी मित्रांनो बघा, तुम्हाला गणिताची वेगळी नोटबुक तयार करावी लागेल. ओके, बघा काय करायचं आहे, एक सेपरेट नोटबुक तयार करायची. मग त्यामध्ये अंकगणिताची एक वही असेल आणि बुद्धिमत्ता या विषयाची दुसरी वही असेल. ओके, आता बघा अंकगणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही वहीची नोटबुक जर आपण तयार केली तर आपल्याला त्या ठिकाणी काय, तर आपली अंकगणिताचा सेपरेट सिलेबस असेल आणि बुद्धिमत्तेचा सेपरेट सिलेबस असेल. ओके, आणि त्याच्यानंतर बघा मित्रांनो सेकंड टिप काय आहे, तर गणिताची सराव करणे खूप महत्त्वाचे आहे. आता बघा मित्रांनो, सराव सराव केल्याने आपल्याला नवनवीन आयडिया येतात, ठीक आहे. आणि त्यानुसार आपल्याला फास्ट कॅल्क्युलेशन करता येईल आणि कमी वेळेमध्ये आपल्याला ॲक्युरेट प्रश्नाचा उत्तर काढता येईल. ओके, त्यासाठी गणिताचा सराव करणं खूप महत्त्वाचं आहे. दररोज गणिताचा अभ्यास करणं अतिशय महत्त्वाचं आहे. ओके, त्यासाठी तुम्ही बाकी सब्जेक्टचा अभ्यास केला नाही तरी चालेल, परंतु गणिताचा दररोज तुम्हाला अभ्यास करावाच लागेल, ठीक आहे. त्याशिवाय तुम्हाला गणित हा विषय सोपा जाणार नाही, त्यासाठी दररोज गणिताचा अभ्यास करायचा. ओके, त्याच्यानंतर बघा आता पुढचा जो मुद्दा आहे तो आहे सूत्रे लक्षात ठेवणं. आता तुम्ही म्हणाल की सूत्रे लक्षात किंवा आपल्याला ट्रिक्सने सुद्धा प्रश्नाचे उत्तर काढता येतात, परंतु काही काही अशी चॅप्टर आहे त्यामध्ये तुम्हाला सूत्र पाठ सॉरी लक्षात ठेवावंच लागते. ओके, सूत्रानुसारच आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर काढता येतो. ओके, आणि त्याचा वापर प्रश्नामध्ये कशा पद्धतीने करायचं ते पण आपल्याला त्या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. ओके, मग सूत्रे लक्षात ठेवता म्हणजे सूत्रे लक्षात कशा पद्धतीने ठेवाल मित्रांनो, तुम्ही जर त्या गणितांचा जर सराव करत करत राहिले तर त्या सरावामध्ये तुम्हाला सूत्र पण लक्षात होऊन जाईल. ओके, सूत्र पाठ करायची काही गरज नाही, तुम्ही जसे जसे सराव कराल ते तसे तसे तुम्हाला सूत्र लक्षात राहत जाईल. ओके, त्यासाठी सूत्र लक्षात ठेवणं हे गरजेचं आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा बघा काय आहे, तर सतत गणिताचा सराव केल्याने ते गणित ते गणित सोडवावे हे कळतं आणि सरावाने सूत्र आणि पद्धती दोन्ही लक्षात ठेवण्यास मदत होते. म्हणजे काय, तर बघा तुम्ही जर गणिताचा सतत सराव केलं तर ते गणित कशा पद्धतीने सोडवायचं हे कळतं आणि त्याच्यानंतर सरावाने सूत्र आणि पद्धती दोन्ही लक्षात ठेवण्यास मदत होते. म्हणजेच तुम्ही जर सतत गणिताचा सराव करत राहिला तर तुमच्या माइंडमध्ये त्या गणिताची वेगवेगळी मेथड तुम्हाला त्या ठिकाणी सुचतात. ओके, त्यासाठी नवनवीन कल्पना तुमच्या डोक्यामध्ये येतात की या प्रश्नाला शॉर्टमध्ये आपण कशा पद्धतीने सोडू शकतो. तर हे कधी शक्य आहे, तर तुम्ही गणिताचा सतत अभ्यास केला तर. ओके, त्यानंतर बघा गणितात असणाऱ्या शंका लगेच दूर दूर करायला पाहिजे. म्हणजेच तुम्ही जर कुठ कोणत्या एखाद्या प्रश्नामध्ये म्हणा किंवा कुठे एखाद्या पॉईंटमध्ये जर तुम्ही अडक किंवा तुम्हाला येत नसेल किंवा तिथे काही तुम्हाला शंका असेल, ती शंका लगेच दूर करायची. ओके, ती शंका लगेच दूर केल्याने काय होणार, तर तुम्हाला त्या प्रश्नामध्ये म्हणा किंवा त्या पॉईंटमध्ये तुम्हाला कधीही अडचण येणार नाही. ओके, त्याला जर तुम्ही स्किप केलं किंवा त्याला जर दुर्लक्षित केलं तर मित्रांनो त्यामुळे पुढचे जे उदाहरण आहे ते तुम्हाला कळणार नाही. त्यासाठी गणितात जी काही छोटे मोठे शंका आहे ते लगेच दूर करून टाकायची. ठीक आहे, त्याच्यानंतरचा सहावा मुद्दा आहे बघा, दररोज कमीत कमी दोन ते तीन तास गणिताचा सराव करणे. आता बघा दोन ते तीन तास जर तुम्ही दररोज सराव केलं तर तुम्हाला शंभर टक्के गणितामध्ये एकही मार्क तुमचे कमी होणार नाही. ओके, त्यासाठी दररोज दोन ते तीन तास कशीही का करून वेळ द्यायचा आहे गणितासाठी. ठीक आहे, आणि प्रॅक्टिस करत राहायचं. ठीक आहे, गणिताचा दोन ते तीन तास कंटिन्यू जर तुम्ही प्रॅक्टिस करत राहिले तर बघा तुम्हाला रिझल्ट वेगळाच मिळेल. ठीक आहे, त्यासाठी गणिताचा अभ्यास दररोज दोन ते तीन तास करणं गरजेचं आहे. ओके, आणि तुम्हाला पण माहिती आहे की गणित हा विषय किती इम्पॉर्टंट आहे स्पर्धा परीक्षेमध्ये. त्यासाठी जवळपास बघा पोलीस भरतीला जर म्हटलं तर गणित हा पन्नास मार्कचा असतो. ओके, आणि बाकी इतर परीक्षेमध्ये सुद्धा गणित पंचवीस टक्के आपल्याला गणिताचा सिलेबस बघायला मिळतो. ठीक आहे, आणि सोबतच तुम्ही जर टेटची तयारी करत असाल तर त्यामध्ये बघा एकशे वीस मार्क, एकशे दहा ते एकशे वीस मार्काचं फक्त गणित आणि बुद्धिमत्ता आहे. ओके, त्यासाठी पण तुम्हाला गणिताचा सराव करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरचा बघा सातवा मुद्दा आहे, या वेळेमध्ये कमीत कमी एक चॅप्टरचा सराव पूर्ण झाला पाहिजे. बघा तुम्ही दोन ते तीन तास यामध्ये कमीत कमी, ठीक आहे, तुम्ही जास्तीत जास्त दोनपेक्षा जास्त पण चॅप्टर कंप्लीट करू शकता, परंतु सुरुवातीला कमीत कमी दोन ते तीन तासामध्ये एक चॅप्टर तुमचं पूर्ण झाला पाहिजे. मग आता हे एक चॅप्टर म्हणजे काय, तुम्ही कोणतेही बुक रेफर करू शकता. ओके, कोणतेही बुक रेफर करू शकता, त्यामधला एक चॅप्टर तुमचा ॲट ए टाईम, म्हणजे एकदा जर तुम्ही अभ्यासाला बसले गणिताच्या तर त्या वेळेमध्ये तुम्हाला एक चॅप्टर तरी पूर्ण कंप्लीट करायचंच आहे. ओके, चॅप्टर कंप्लीट केल्याने काय होणार, तर सपोज तुम्ही सरळ व्याज हा टॉपिक जर तुम्ही अभ्यासाला किंवा सराव करायला बसले तर सरळ व्याजावरची तुमची सर्व डाईट डाऊट यामध्ये क्लिअर होऊन जातील. ओके, आणि तुम्हाला सरळ व्याजामधले पूर्ण जे काही सरळ व्याजावरचे उदाहरण आहे त्याबद्दल तुम्हाला काही शंका राहणार नाही. ओके, आणि त्यासाठी तुम्ही एक चॅप्टर कमीत कमी दोन ते तीन तासामध्ये कंप्लीट करायला पाहिजे. जसे जसे तुम्ही अभ्यास करत राहाल, गणिताचा सराव करत राहाल, तर या दोन ते तीन तासात तुम्ही दोन ते तीन चॅप्टरसुद्धा करू शकता पूर्ण. ओके, त्यासाठी दररोज तुम्हाला या ठिकाणी गणितासाठी दोन ते तीन तास वेळ देणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा बघा, मिश्र प्रश्नाचा सराव करणे तेवढेच महत्त्वाचे. आता बघा, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. कारण काय, मिश्र प्रश्नाचा म्हणजे काय, जे काही अंकगणित असो वा बुद्धिमत्ता असो त्यावरचे उदाहरण तुम्ही जर सॉल्व केले तर तुमचे त्या ठिकाणी ऑल चॅप्टरचं काय होणार आहे, रिव्हिजन होणार आहे. ओके, तुमचे त्या ठिकाणी काय होणार आहे, रिव्हिजन. कारण मिश्र प्रश्नामध्ये काय असणार आहे मित्रांनो, तर आपले वेगवेगळे चॅप्टर असणार आहे. ओके, आणि सोबतच यासाठी तुम्हाला अर्धा ते एक तास तरी वेळ द्यावा लागेल. ओके, यामध्ये तुम्हाला तीस ते चाळीस प्रश्न सॉल्व करता आले पाहिजे. ठीक आहे, बघा आता पुढचे मुद्दे काही बघून घेऊ आपण काय दिलेले आहे. हे महत्त्वाचे टिप्स आहे. ओके, यानुसार जर तुम्ही अभ्यास केलं तर तुम्ही गणितामध्ये पैकीच्या पैकी शंभर टक्के मार्क मिळवणार मित्रांनो. ओके, जर तुम्हाला हा जो काही मी तुम्हाला हे टिप्स देत आहे ते टिप्स जर आवडले असेल मित्रांनो आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला Like करायचा आहे आणि सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, कारण आपल्या मित्रांना पण यांची काय गणितावरती जेवढे काही डाऊट आहे ते त्यांचे पण दूर होऊन जातील. ओके, चला पुढचे काही मुद्दे बघूया. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता यानंतर सुद्धा महत्त्वाचे मी तुम्हाला पॉईंट सांगणार आहे जे तुम्हाला गणित गणिताचा सराव करण्यामध्ये महत्त्वपूर्ण असणार आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी मदत पण मिळणार आहे. ठीक आहे, तर आता बघा काय दिलेलं आहे, यानंतरचा पॉईंट काय आहे बघा, अंकगणिताच्या प्रश्नाच्या सरावासोबत बुद्धिमत्ता या विषयाचे पण सराव करणं महत्त्वाचं आहे. बघा आता तुम्ही अंकगणिताचा एक चॅप्टर जर कंप्लीट केला सपोज, तर तुम्हाला सोबतच बुद्धिमत्ताचा पण एखादा चॅप्टर म्हणा किंवा एखादा टॉपिक तुम्हाला ते कंप्लीट करायचं आहे. कारण बुद्धिमत्ता यावरची उदाहरणे जर तुम्ही सॉल्व्ह केली तर तुमचा जो माइंडमध्ये कॅल्क्युलेशन आहे तो फास्ट होईल. ओके, आणि तुमच्या माइंडमध्ये वेगवेगळे टिप्स किंवा ट्रिक्स किंवा शॉर्टकट मेथड तुम्हाला त्या ठिकाणी डायरेक्ट काय होईल मित्रांनो, तर माइंडमध्ये रिवाईज होईल. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला अंकगणिताचा आणि सोबतच बुद्धिमत्ताचा ॲट अ टाईम किंवा अंकगणिताचा एखादा चॅप्टर झाला की लगेच बुद्धिमत्ताचा पण तुम्ही त्यामध्ये सराव करू शकता. ठीक आहे, आता हा पण महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर बघा दहावा पॉईंट आहे, अंकगणिताच्या अभ्यासापूर्वी बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून घ्यावे. आता बघा जेव्हा तुम्ही अंकगणिताचा अभ्यास सुरू कराल, ठीक आहे, आता तुम्ही अभ्यासक्रम जर अंक अंकगणिताचा सुरू करत असाल तर मित्रांनो तुम्हाला तुमचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून घ्यावे लागेल. ठीक आहे, बेसिक कन्सेप्ट क्लिअर केल्याच्या नंतरच तुम्हाला जे काही नंतरचे लेसन आहे ते तुम्हाला सोपे जाईल. ओके, आता बघा बेसिक कन्सेप्ट म्हणजे काय, जसे की बेरीज. आता बेरजेमध्ये बघा तुम्हाला माहिती आहे पॉईंटमध्ये बेरी पॉईंटमध्ये अंक असेल तर त्यांची बेरीज कशी करायची, त्याच्यानंतर अपूर्णांकाची बेरीज कशी करायची, दशांश अपूर्णांकाची बेरीज कशी करायची, त्याच्यानंतर आवर्ती आहे, आवर्ती अपूर्णांकाची आवर्तीची बेरीज कशी करायची, हे बेरजेची पूर्ण कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायची. त्याच्यानंतर वजाबाकीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने अपूर्णांकाची बेरीज, त्याच्यानंतर पूर्णांकाची बेरीज, त्याच्यानंतर पॉईंटची बेरीज, ठीक आहे, हे सॉरी वजाबाकी, वजाबाकीमध्ये पण सेम बेरजेचीच या ठिकाणी सॉल्व करायची आहे. त्याच्यानंतर गुणाकार, गुणाकारामध्ये पण अपूर्णांकाचा गुणाकार, दशांश अपूर्णांकाचा गुणाकार, त्याच्यानंतर पॉईंटचा गुणाकार. ओके, भागाकारामध्ये पण सेमच क्रिया करायची, म्हणजेच अपूर्णांकाचा अपूर्णांकाचा चार अंकी, पाच अंकी, सहा अंकीचा गुणाकार, भागाकार, हे पूर्ण तुम्हाला काय करावं लागेल, सॉल्व करून बघावं लागेल. ओके, त्यासाठी आता बघा गुणाकार भागाकारामध्ये एक पण महत्त्वाचं आहे जे ते म्हणजे दोन ते पंधरापर्यंतचे पाढे पाठ करणं गरजेचं आहे. ओके, जर तुम्हाला पाढे पाठ येत नसेल तर मित्रांनो गणित हा विषय खूप अवघड जातो मग समजायला. ओके, त्यासाठी पाढे पाठ असणं खूपच गरजेचं आहे. ठीक आहे, हा बेसिक आहे कशाचा, गणिताचा पाढेपाठ. ओके, त्याच्याशिवाय तुम्हाला गुणाकार येणार नाही आणि भागाकार येणार नाही. भागाकार आणि गुणाकार येत नसेल तर पूर्ण सिलेबसच तुम्हाला समजणार नाही. ठीक आहे, गणिताचे जेवढे काही बाकीचे चॅप्टर आहे ते तुम्हाला समजणार नाही. त्यासाठी त्यासाठी तुम्हाला पंधरापर्यंत तरी पाढेपाठ असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता बघा ह्या ठिकाणी बेसिक कन्सेप्ट आपण बघितले, मग बेसिक चॅप्टर काय असणार आहे. ठीक आहे, आता हे बेसिक चॅप्टर म्हणजे काय तर कन्सेप्टच, बेसिक कन्सेप्टवरचीच आहे चॅप्टर. त्यामध्ये बघा पहिला आहे टॉपिक, पहिला चॅप्टर आहे संख्या. आता संख्या आणि त्याचे प्रकार. आता बघा संख्यांचे प्रकार आपल्याला माहिती आहे, जसे की नैसर्गिक संख्या, त्याच्यानंतर समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, पूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या, हे सर्व जे काही संख्येचे प्रकार आहे हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा मुद्दा आहे बघा वर्ग व वर्गमूळ. आता वर्ग आणि वर्गमूळ जर आपल्याला काढायचं म्हटलं तर त्याची पण ट्रिक मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर मी तुम्हाला वर्ग आणि वर्गमूळ काढण्याची ट्रिक यावरचे व्हिडिओज ऑलरेडी आपल्या चॅनलमध्ये अपलोड केलेले आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघू शकता, खूप सारे व्हिडिओ मी त्या ठिकाणी अपलोड केलेले आहे. सेकंदात आन्सर आपल्याला त्या ठिकाणी काढता येतो. तुम्ही जर बघितलं नसेल तर बघू शकता. ओके, आणि त्यामध्ये तुम्हाला वर्ग काढण्याची ट्रिक आणि सोबतच वर्गमूळ काढण्याची ट्रिक पण शिकवलेली आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन. आता त्याच्यानंतर बघा लसावी आणि मसावी, लसावी मसावीवरचे पण आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे व्हिडिओज, ठीक आहे, ते पण तुम्ही बघू शकता. लसावी कशा पद्धतीने काढायची, मसावी कशा पद्धतीने काढायची ते पण तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर गुणाकार व भागाकार हे पण व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, गुणाकारावरची आणि भागाकारावरची. आता बघा यामध्ये गुणाकार आणि भागाकार हा महत्त्वाचा आहे, मी तुम्हाला सांगितलं. मग याच्यासाठी आपल्याला पाढे पाठ असणं गरजेचं आहे, ठीक आहे. कमीत कमी दोन ते पंधरापर्यंतचे तरी पाढे तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला दशांश अपूर्णांकाचा गुणाकार किंवा भागाकार, अपूर्णांकाचा गुणाकार किंवा भागाकार, पॉईंटचा भागाकार किंवा गुणाकार तुम्हाला येणार नाही, ठीक आहे. त्यासाठी त्याचे नियम पण बघून घ्यायचे. त्याच्यानंतर बैजिक राशीवरची उदाहरणे. आता बैजिक राशीवरची उदाहरणे म्हणजे काय, तर ए अधिक बी चा वर्ग माहिती असेल तुम्हाला, ए अधिक बी चा वर्ग याच्यावरची उदाहरणे, त्याच्यानंतर ए चा घन अधिक बी चा घन, ह्या अशा टाईपचे उदाहरणे असतात. ते पण त्या पण उदाहरणाचा तुम्हाला काय प्रॅक्टिस करावं लागेल, सराव करावा लागेल. कारण आता I P P S आणि टी सी एस पॅटर्न हे जे पेपर कंडक्ट करणारी कंपनी आहे हे बैजिक राशीवरचे उदाहरणे आपल्याला परीक्षेला देत आहे, ठीक आहे. त्यासाठी याच्यावरची पण उदाहरणे बघून घ्यायची, बेसिक क्वेश्चन बघायचे, ठीक आहे. बेसिक सुरुवातीला क्वेश्चन जर तुम्ही क्वेश्चनचा जर सराव केला तर अवघड प्रश्न तुम्हाला पण सॉल्व्ह करायला काही अडचण जाणार नाही. त्याच्यानंतर बघा सहावा पॉईंट आहे बॉडमास, म्हणजेच आपण याला म्हणणार कंचे भागू बीव. बी म्हणजे ब्रॅकेट, ऑफ ऑफ म्हणजे गुणाकार, डी म्हणजे डिवाइड, एम म्हणजे मल्टिप्लिकेशन, ए म्हणजे ॲडिशन, एस म्हणजे सबस्ट्रॅक्शन. म्हणजेच आपण आपण याला म्हणणार कंस, चे म्हणजे गुणाकार, भागाकार, सॉरी चे म्हणजे गुणाकारच येणार, भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, त्याच्यानंतर बे म्हणजे बेरीज आणि व म्हणजे वजाबाकी. आता हे काय आहे तर मित्रांनो हे आहे सपोज एखादा उदाहरण असेल, ठीक आहे, मिक्स टाईपचे, म्हणजे एका उदाहरणामध्ये हे सर्व गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकीची साईन असेल तर हे क्रमानुसार त्याला सोडवण्याची या ठिकाणी पद्धत दिलेली आहे. म्हणजेच त्यामध्ये बघा कंस असेल, भागाकार असेल, गुणाकार असेल, बेरीज असेल, वजाबाकी असेल, तर स्टार्टिंगला काय सोड सोडवायचं, बेरीज सोडवायची की कंस सोडवायचं? तर मित्रांनो कंस सोडवायचं, त्याच्यानंतर गुणाकार सोडवायचं, त्याच्यानंतर भागाकार, त्याच्यानंतर गुणाकार, त्याच्यानंतर बेरीज व वजाबाकी. ही एक सिक्वेन्स दिलेली आहे. याच मेथडने किंवा याच क्रमानुसार तुम्ही त्या काय बेरीज वजाबाकीची जी काही चेन दिलेली आहे किंवा साखळी दिलेली आहे त्याला सॉल्व्ह करू शकता. ओके, त्याच्यानंतर सरलीकरण म्हणजे सिम्प्लिफिकेशन. सिम्प्लिफिकेशनवरचे पण उदाहरणे तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सिम्पल सरल सरलीकरण म्हणजे सिम्प्लिफिकेशनवरचे उदाहरणे बेसिक जे काय आहे ते पण तुम्हाला त्या ठिकाणी बघायचे आहे. त्याच्यानंतर बघा बेरीज आता बघा पुढचा नियम महत्त्वाचा आहे आणि हा जो नियम मी तुम्हाला सांगणार आहे हा नियम तुम्ही जर एकदा समजून घेतलं आणि त्याच्यावरती जर तुम्ही थोडंसं प्रॅक्टिस कर केली मित्रांनो तर तुम्हाला अंकगणित हा विषय जवळपास पन्नास ते साठ टक्के आला समजायचं. ओके, हे एवढे पॉईंट जर तुम्ही या पॉईंटनुसार जर अभ्यास करत गेला, सराव करत गेला गणिताचा आणि ते दोन तीन पॉईंट मी आता तुम्हाला सांगणार आहे ते जर तुम्ही समजून घेतलं तर तुम्हाला अंकगणित हा विषय कधीही अवघड जाणार नाही. ओके, तर आता बघूया कोण कोणते नियम आहे ते. मित्रांनो यापूर्वी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओला Like करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. मित्रांनो हा मी जो काही व्हिडिओ बनवत आहे हा स्पेशल त्याच्यासाठी बनवत आहे की तुम्हाला इथून पुढे गणिताचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे, सोबतच आपण आपल्या चॅनलवरती दररोज आता गणितावरची उदाहरणे सोबतच टॉपिकनुसार व्हिडिओज अप अपलोड करणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी दररोज व्हिडिओ जर तुम्हाला आणि अंकगणित जर शिकायचं असेल तर आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करावं लागेल. ओके, त्याच्याशिवाय तुम्हाला व्हिडिओची लिंक किंवा नोटिफिकेशन मिळणार नाही. ठीक आहे, त्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करावं लागेल. आता बघा महत्त्वाचा पॉईंट आहे, आता हा पॉईंट तुम्हाला बघा समजून घ्यायचा आहे. बघा काय दिलेलं आहे, गुणाकारामध्ये बेरीज वजाबाकीची साईन म्हणजे चिन्हाचा वापर कशा पद्धतीने करायचा गुणाकारामध्ये. आता बघा हे तुम्हाला या ठिकाणी मी दिलेलं आहे नियम आणि त्याच्या खाली उदाहरणे दिलेलं आहे प्रत्येकाचे. बघा एक एक अधिक गुणिले अधिक जर केलं तर आपल्याला उत्तर अधिकच मिळणार आहे. जसे की उदाहरणामध्ये बघा हे पाच अधिकच आहे ना, गुणाकारामध्ये हे तीन अधिक तीन आहे बरोबर काय मिळालं पंधरा अधिकच मिळालं. त्याच्यानंतर बी उदाहरणामध्ये बघा नियमामध्ये अधिक गुणिले वजा बरोबर वजा. आता बघा या ठिकाणी उदाहरणामध्ये समजून घेऊ, पाच हे बघा अधिक आहे पाच, ओके, त्याच्यानंतर गुणाकार, त्याच्यानंतर वजा, वजा म्हणजे या ठिकाणी मी वजा तीन घेतलंय. ठीक आहे, मग आता बघा यांचा गुणाकार करणार पाच गुणिले तीन केलं पाच त्रिक पंधरा, मग हा जो वजा आहे हा वजा या उत्तरासोबत असेल. ठीक आहे, हा नियम लक्षात ठेवायचा आहे आणि अतिशय महत्त्वाचा आहे, हा बेसिक आहे मित्रांनो. ठीक आहे, हा अंकगणिताचा बेसिक आहे, हे जर तुम्ही लक्षात ठेवलं नाही तर पुढे तुम्हाला अंकगणितावरची उदाहरणे सोडवता येणार नाही. ठीक आहे, त्यासाठी हा बेसिक आहे समजून घ्या. त्याच्यानंतर सी मध्ये बघा वजा गुणिले अधिक बरोबर वजा, म्हणजे वजाचा गुणाकार जर अधिक सोबत केलं तर आपल्याला उत्तर वजा बाकीत मिळेल. बघा उदाहरणमध्ये या ठिकाणी वजा पाचचा गुणाकार आपण अधिक तीन सोबत केलं तर वजा पंधरा आपल्याला या ठिकाणी आन्सर मिळतोय, उत्तर मिळतो. ओके, त्यानंतर डी मध्ये बघा चौथा नियम आहे वजाचा गुणाकार जर वजासोबतच केलं तर उत्तर उत्तर आपल्याला बेरीज मिळते. म्हणजेच या ठिकाणी उदाहरणामध्ये बघा वजा पाचचा गुणाकार वजा तीन सोबत केलं तर आपल्याला अधिक पंधरा मिळते, म्हणजे हे वजा वजा डायरेक्ट बेरीज होतात. ठीक आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, चिन्हांचे नियम गुणाकारामध्ये आहे. ओके, हे नियम फक्त गुणाकारामध्ये अप्लाय करायचा आहे बेरीज आणि वजाबाकीचे. तर मित्रांनो आता पुढचा नियम बघूया. आता पुढचा जो नियम मी तुम्हाला सांगणार आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. ठीक आहे, त्यासाठी व्हिडिओला स्किप करायचं नाही. ठीक आहे, आता बघा पुढचे चार उदाहरणे आहे, चार नियम आहे, ते नियम अंकगणिताचा पाया आहे. ठीक आहे, बघा काय दिलेलं आहे ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा मित्रांनो काय आहे, तर समीकरणामध्ये किमतीच्या स्थानातील बदल म्हणजेच काय, त्याच्या स्थानामध्ये जर आपण बदल केलं तर त्यांच्या साईनमध्ये सुद्धा बदल होतो, म्हणजेच त्यांच्या चिन्हामध्ये पण बदल होतो. तर ते कशा पद्धतीने बघा, आपण उदाहरण वाईज या ठिकाणी बघायचं आहे आणि नियम पण सोबतच बघायचा आहे. बघा आता हा पहिला नियम आहे बेरीज बरोबर वजाबाकी, म्हणजेच बघा हे समजून घ्या. आता या ठिकाणी बेरीज असेल म्हणजेच मी या ठिकाणी जर लिहिलं की बघा बेरीज या ठिकाणी लिहिलं आणि यामधला एक जो अंक आहे किंवा एखादा व्हेरिएबल असेल, ठीक आहे, तर त्याला जर या बरोबरच्या दुसऱ्या साईडला नेलं, या बरोबरला अधिक असेल तर त्याला जर मी बरोबरच्या दुसऱ्या साईडला नेलं तर त्याचा साईन बदलतो, वजा होते. आणि त्याच्यानंतर बघा या ठिकाणी वजा आहे, या वजाला जर या साईडला नेलं तर ते होणार आहे अधिक, म्हणजे साईन साईनचे काय होणार आहे, अदला बदल होणार आहे. बेरीज असेल तर बरोबरच्या या साईडला वजा होणार आणि वजा असेल तर बरोबरच्या या साईडला बेरीज होणार. ते बघा कशा पद्धतीने उदाहरण वाईज बघू. आता बघा मी तुम्हाला सांगितलं की बेरीज असेल या ठिकाणी आणि बेरजेला आपण जर वजा बरोबरच्या दुसऱ्या साईडला नेलं तर वजा होते, तर ते कशा पद्धतीने बघा या ठिकाणी एक्स अधिक तीन, बघा या ठिकाणी एक्स असेल, या ठिकाणी तीन असेल, ओके, एक्स असेल या ठिकाणी तीन असेल बरोबर आठ. आता बघा आपल्याला एक्सची किंमत काढायची, मग काय करणार, एक्सची किंमत काढायची आहे तर या अंकाला इकडे न्यावं लागेल की नाही. ओके, मग आता बघा हे बेरीज तीन आहे म्हणजे अधिक तीन आहे, मग या अधिक तीनला आपण बरोबरच्या दुसऱ्या साईडला नेत आहे तर काय झालं, आठ वजा तीन झालं. म्हणजेच बघा या ठिकाणी अधिक तीन होतं तर या बरोबरच्या दुसऱ्या साईडला आणलं तर वजा म्हणजे वजामध्ये झालं. बघा मी काय म्हटलं, बेरजेचं इकडं वजा होते, तर मग बघा या ठिकाणी वजा तीन झालं. मग आता याला सॉल्व्ह केलं, एक्स जशाला तशी आठ वजा तीन केलं तर पाच, बघा एक्सची किंमत मिळाली. समजले? बघा बेरजेचं वजा बाकीचं आपण या ठिकाणी उदाहरण बघितलं. आता बी मध्ये बघा वजा असेल तर ते बेरीज होते, ते कशा पद्धतीने बघा आठ बरोबर एक्स वजा तीन तर एक्स बरोबर किती. ठीक आहे, हे अशी समीकरणे भरपूर वेळा तुम्हाला पूर्ण अंकगणितामध्ये पाहायला मिळते. ठीक आहे, पूर्ण अंकगणिताच्या सिलेबसमध्ये बघायला मिळते. त्यासाठी हा जो नियम आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. हे जे मी चार नियम तुम्हाला सांगणार आहे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यासाठी तुम्हाला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला मी सांगितलं होतं. ठीक आहे, आता बघा हे नियम किती महत्त्वाचे आहे. ठीक आहे, त्यासाठी स्किप करायचं नाही व्हिडिओ. ओके, आता बघा या ठिकाणी हा दुसरा नियम, दुसराच यामधला जो काय प्रकार आहे ते बघणार. बघा वजाचे अधिक झाले म्हणजेच काय, आठ बरोबर एक्स वजा तीन तर एक्सची किंमत किती. आता बघायला समजून घेऊ, हे आठ जे आहे अधिक आहे, आहे ना अधिक, हे आठ काय आहे अधिक आहे बरोबर.
त्याच्यानंतर यक्स वजा तीन हे वजा आलं आत-, आतमध्ये, म्हणजेच यक्स वजा तीन हे वजा तीन काय आहे या ठिकाणी आहे, तर यक्सची किंमत काढा. मग आता बघा यक्सची किंमत काढायची आहे तर या वजा तीनला इकडे न्यावं लागेल की नाही, म्हणजेच आपण या वजाला इकडे नेत आहोत. मग या वजा तीनला जर इकडे नेलं तर अधिक तीन झालं बघा, आठ अधिक तीन बरोबर यक्स राहिलं, मग यक्स बरोबर किती मिळेल अकरा, आली यक्सची किंमत. क्लिअर झालं नियम पहिला. ओके, आता दुसरा नियम बघा सेम आहे. मग या ठिकाणी बघा आता स्टार्टिंगला इथे अधिक होतं तर त्याचं झालं वजा, मग इथे काय वजा, वजाचं काय होणार अधिक होणार, या साईडला वजा आहे तर अधिक होणार, त्याच्यानंतर इकडे अधिक आहे तर वजा होणार, बरोबरच्या दुसऱ्या साईडला बघा. आता उदाहरणावरून समजून घेऊ, वजाचे अधिक झाले ते कशा पद्धतीने बघा. नियम आपण या ठिकाणी ए बघणार, यक्स वजा पाच, हे बघा या ठिकाणी यक्स वजा पाच, यक्स वजा पाच झालं बरोबर पंधरा, म्हणजे या ठिकाणी अधिक पंधरा आलं. मग आता काय करायचं, या वजाला इकडे न्यायचं बरोबरच्या दुसऱ्या साईडला. मग बघा हे वजा पाचला आपण इकडे नेणार तेव्हा यक्सची किंमत मिळेल, मग हे यक्स राहिलं, वजा पाचला जर इकडे नेलं तर अधिक होणार, झालं की नाही अधिक, या वजा पाचला आपण बरोबरच्या दुसऱ्या साईडला नेलं झालं अधिक, म्हणजेच यक्स बरोबर पंधरा अधिक पाच केले वीस, यक्सची किंमत मिळाली. किती सोपं आहे. त्याच्यानंतर दुसरा नियम बघा, अधिकला आपल्याला इकडे न्यायचं आहे बरोबरच्या दुसऱ्या साईडला, काय होणार वजा होणार, ते बघा उदाहरणावरून बघू. आता या ठिकाणी मी पंधरा लिहिलं, या अधिकला न्यायचं आहे, हे बघा पंधरा अधिक आहे हे बरोबर, त्याच्यानंतर या ठिकाणी वजा आहे. मग या ठिकाणी बघा यक्स अधिक पाच म्हणजेच बघा काय होईल, या अधिकला इकडे नेलं तर वजा होईल, म्हणजेच बघा हे अधिक पाच आहे, अधिक पाचला जर आपण इकडे नेलं तर काय झालं वजा पाच झालं. बघा वजा पाच, यक्स बरोबर किती आला मग दहा, पंधरातून वजा पाच केले दहा, समजले? ठीक आहे, हे सेमच आहे, फक्त यामध्ये आपण साईन बदललं, इथं अधिक होतं इथं वजा केलं. ठीक आहे, साईनची अदलाबदल झाली. आता पुढे बघा तिसरा नियम, भागाकार, भागाकार आहे बरोबर गुणाकार. मग आता बघा या भागाकारामधला एक अंक जर आपण दुसऱ्या साईडला किंवा व्हेरिएबल दुसऱ्या साईडला नेलं तर ते गुणाकारामध्ये होते. ठीक आहे, भागाकाराला जर बरोबरच्या दुसऱ्या साईडला नेलं तर ते होते गुणाकारामध्ये, आणि बघा गुणाकाराला जर बरोबरच्या दुसऱ्या साईडला नेलं तर ते होते भागाकारामध्ये. आता बघा कशा पद्धतीने आपण उदाहरणावरून बघू. एक नंबरचं उदाहरण आहे ए, भागाकाराचे गुणाकार. मग आता बघा यक्स अधिक तीन हे भागाकार आहे, एक्स अधिक तीन भागाकारामध्येच आहे ना, बरोबर. या ठिकाणी चार, एक्स अधिक तीन बरोबर चार, एक्सची किंमत काढायची. आता बघा एक्सची किंमत काढायची तर या तीनला आपल्याला बरोबरच्या दुसऱ्या साईडला न्यायची, या तीनला बरोबरच्या दुसऱ्या साईडला न्यायची तर ते काय होईल गुणाकार. बघा मी सांगितलं तुम्हाला गुणाकार होईल. मग हे तीन या चारच्या गुणाकारामध्ये जातील, म्हणजेच यक्स बरोबर चार त्रिक बारा आली एक्सची किंमत. समजलंय काय झालं भागाकाराचे गुणाकार. मग हे भागाकारामध्ये आहे, त्याला इकडे नेलं तर बरोबरच्या दुसऱ्या साईडला नेलं तर गुणाकार झालं. आता दुसरा बघा गुणाकाराचे भागाकार बी मध्ये बघा, बघा पंधरा बरोबर यक्स गुणिले तीन.
ओके, आता हे पंधरा आहे, यक्स गुणिले तीन. आता या ठिकाणी गुणाकाराचे आपल्याला भागाकार करायचं. मग हे बघा गुणाकार आहे. आता बघा यक्षची किंमत काढायची म्हणजे ह्या तीनला इकडे पाठवायचं बरोबरच्या दुसऱ्या साईडला. मग बरोबरच्या दुसऱ्या साईडला जर पाठवलं तर हा तीन काय होईल तर भागाकारामध्ये येईल. बघा गुणाकाराचे भागाकार झालं. मग हा तीन कुठे आला तर या पंधराच्या भागाकारामध्ये आला. मग या तीनने पंधराला भाग दिला तर किती येईल, तीन पाचशे पंधरा, यक्षची किंमत आली पाच. क्लिअर झालं? काही अडचण जर असेल मित्रांनो, डाऊट असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. ठीक आहे, आता पुढचा बघा चार चौथा नियम आहे, गुणाकाराचे भागाकार, भागाकाराचे गुणाकार. ही जी क्रिया आहे सेम या ठिकाणी, पण या ठिकाणी भागाकार होतं, गुणाकार आहे, गुणाकार आहे, भागाकार आहे. ठीक आहे, आता काय करायचं, सेमच क्रिया करायची या ठिकाणी. गुणाकाराचे भागाकार करायचं की काय होईल, गुणाकाराचे भागाकार करायचे तर कशा पद्धतीने बघा, यक्स गुणिले पाच या ठिकाणी गुणाकार यक्स गुणिले पाच तर काय होईल, ते भागाकारामध्ये होईल. गुणाकाराचं या ठिकाणी जर बरोबरच्या दुसऱ्या साईडला नेलं तर ते भागाकार होईल. बघा यक्स गुणिले पाच, मग या पाचला जर आपण इकडे नेलं तर ते भागाकारामध्ये होईल. गुणाकाराचे काय झाले भागाकार, मग हे पाच कुठे आले भागाकारामध्ये, पाचने वीसला भाग दिला चार आलं, पाच चुका वीस, यक्स बरोबर चार आलं. त्याच्यानंतर बघा भागाकार मध्ये असेल तर त्याला जर बरोबरच्या दुसऱ्या साईडला आणलं तर ते गुणाकार होते. मग बघा यक्स भागिले चार हे भागाकार आहे, यक्स भागिले चार बरोबर, तर गुणाकार होईल. बघा यक्स भागिले चार या चारला जर इकडे पाठवले हे भागाकारामध्ये आहे, बरोबरच्या दुसऱ्या साईडला पाठवलं तर ते गुणाकारामध्ये होते. मग यक्स बरोबर हे पाचच्या या ठिकाणी हे चार गुणाकारामध्ये जातील. ओके, मग किती आलं, पाच चुका वीस, हे वीस आलं. मित्रांनो हे जे नियम सांगितले मी हे अतिशय महत्त्वाचे आहे. ओके, समजलं नसेल तर परत एकदा व्हिडिओ बघा. ठीक आहे, जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत बघा, परंतु हा जो पॉईंट आहे आणि मी जेवढे काही टिप्स तुम्हाला सांगितलेले आहे ती सर्व टिप तुम्हाला फॉलो करायचं आहे, त्यानुसार अभ्यास करायचा आहे. बघा तुम्हाला गणितामध्ये किती फरक वाटेल आणि सोबतच बघा तुमच्या माइंडमध्ये किती कॅल्क्युलेशन फास्ट होईल आणि तुम्हाला गणित किती फास्ट समजेल. ठीक आहे, त्यासाठी मी सांगितलेल्या टिपनुसार अभ्यास करा आणि सोबतच हे जे नियम मी तुम्हाला दोन तीन सांगितलेले आहे हे चार आणि यापूर्वीचे चार, ते नियम तुम्ही समजून घ्या. नाही समजलं असेल तर परत एकदा समजून घ्या. ठीक आहे, आणि तरीही तुम्हाला जर अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ठीक आहे मित्रांनो, हा आहे जो व्हिडिओ मी बनवलेला आहे हा अतिशय महत्त्वाचा होता आणि मी दिलेल्या टिपनुसार अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, ओके, व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांपर्यंत लिंक शेअर करा आणि मित्रांनो तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ओके, आणि मित्रांनो मी तुम्हाला दररोज आपल्या या चॅनलवरती अंकगणित या विषयावरचे नवनवीन व्हिडिओज अपलोड करणार आहोत. ठीक आहे, तुमच्यासाठी स्पेशल आहे मित्रांनो, तर तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आणि त्यांना पण सांगायचं आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून, कारण आपण दररोज आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज टाकणार आहोत. ओके मित्रांनो, आता भेटूया पुढच्या सेशनमध्ये अंकगणित या विषयावरची नवीन टॉपिक घेऊन. ठीक आहे, ओके, आता मित्रांनो आपण अंकगणित विषयावरचे जो काही सिलेबस आहे तो सिलेबस घेऊन येणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.